मुंबई वडोदरा एक्सप्रेस वे या केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी प्रकल्पामध्ये बाधित शेतकऱ्यांना मोबदला न देताच भूसंपादन केल्याचा आरोप करत तलासरी तालुक्यातील कोचाई बोरमाळ येथे बाधित आदिवासी शेतकऱ्यांचे 2 दिवसांपासून बिराड आंदोलन सुरू केलं आहे. दरम्यान, कोचाई गुरोडपाडा येथील लक्ष्मी परशुत बरफ या महिलेने जमिनीचा मोबदला न मिळाल्याने नैराश्यात येऊन गळफास लावून आत्महत्या केल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. तसेच ही आत्महत्या नसून शासनाने घेतलेला बळी असल्याचा कुटुंबियांनी देखील आरोप केला आहे. या आरोपामुळे एकच खळबळ उडाली असून पीडित कुटुंबियांनी केलेले आरोप चुकीचे असल्याचे सांगत प्रांत अधिकारी सत्यम गांधी यांनी फेटाळले आहेत.
हे टोकाचं पाऊल कशासाठी उचललं?
ये टेन्शनमध्ये हे चेक नाही भेटले ना, त्याच्या लिजे ते घेतले, हात केली.
ज्यांच्या नावानी नोटीस आहे फक्त त्यांच्याच आम्ही चेक वगैरे देऊ शकतो. त्यांच्या नवरा किंवा त्यांचा मुलगा वगैरे आहे ते देऊ शकत नाही, कारण त्यांचा अंगठा वगैरे घ्यावंच लागतात. तर ते आम्ही फक्त ज्यांच्या नावानी नोटीस आहे त्यांच्याच देऊ शकतो. गलत बात है, ऐसा विषय नहीं है कि उनको मुआवजा मिला नहीं तो उन्होंने सुसाइड किया. This is completely wrong.
केंद्र सरकारचा महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या मुंबई बडोदा एक्सप्रेसवेचे काम गेल्या 2 दिवसांपासून तलासरी तालुक्यातील कोचाई बोरमाळ येथे बाधित आदिवासी शेतकऱ्यांनी बंद पाडले आहे. कडेकोट पोलीस बंदोबस्तात द्रुतगती महामार्गाचे काम सुरू असताना स्थानिक बाधित शेतकऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेत काम बंद पाडले आहे. या द्रुतगती महामार्गासाठी मोबदला न देताच शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. एकूण 65 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नसल्याचा दावा केला आहे. त्यामुळे मागील वर्षी धानुरी येथे आदिवासी आणि पोलीस प्रशासनामध्ये झालेल्या वादासारखी पुन्हा परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान, घटनास्थळी उपविभागीय अधिकारी दाखल झाले असून त्यांनी शेतकऱ्यांनी केलेले आरोप फेटाळले आहेत. यावेळी बाधित शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास जागेचा ताबा सोडणार नाही, तसेच घराचे सर्व बिराड गुरढोरं घेऊन बाधित जागेत येऊन ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा भूमिसेनेच्या माध्यमातून देण्यात आला आहे.
तर ज्या जमिनी आमच्या लोकांच्या ताब्यातून या सरकारने दंडुकशाही आणि पोलिसांचा वापर करून बळकावण्याचा प्रयत्न करत आहेत, आदिवासी सर्व आदिवासी जमिनी, तर त्या आदिवासी मूळ मालकांना त्याचे पैसे भेटले पाहिजेत. ज्यांची घरं तुटणार आहेत त्या घराचे पैसे भेटले पाहिजेत आणि जी झाडं वगैरे गेलेली आहेत तर ते झाडाचे पैसे भेटले पाहिजेत. यांनी महसूल खात्याने संगनमत करून दलाल लोकांना हाताशी धरून 2018ला सातबारे वगैरे बनवून चार भिंतीमध्ये इथे जागेवर कोणीही महसूल खात्याचा अधिकारी न येता चार भिंतीमध्ये सातबारे बनवून त्यांनी परस्पर वेगवेगळ्या नावाने पैसे सोडलेले आहेत, वर्ग केलेले आहेत. तर ते पैसे आम्हाला जो कसत आहे, कसेल त्याची जमीन, असं आम्ही नाही तर सरकारच बोलतोय. आणि मग आम्ही कसत असताना, आमचं घर असताना, आम्ही लावलेली झाडं असताना पैसे परस्पर वर्ग केल्यात, ते थांबवले पाहिजेत आणि ते पैसे आम्हाला भूमिपुत्रांना, शेतकऱ्यांना, आमच्या आदिवासी कुटुंबांना भेटले पाहिजेत. 200-400 पोलीस आणून दादागिरीने, ह्या प्रशासनाने दादागिरीने, अजून तर सरकार बसलं नाही, त्याच्या आधीच यांची हुकुमशाही चालू झालेली आहे. सरकार बसल्यावर आमचं काय होईल, आम्हाला आता आमचं भवितव्य खूप अंधारात दिसतंय. पण या सरकारने अशी दादागिरी करून जरी ते काम केलं आणि हायवे जरी पूर्ण झाला, जोपर्यंत आमचे पैसे भेटत नाही तर आम्ही हायवेवरून गाड्या पण चालू देणार नाही. ही शेवटपर्यंत आम्ही लढाई लढणार आणि यांना आम्ही न्याय मिळवून देणार.